एक लक्षात घ्या की या विषयावरती आता चर्चा फार झाली आणि होते हे माननीय उद्धव ठाकरे माननीय राज ठाकरे एकत्र येतील का आणि पुढे काय करतील मला वाटतं त्याला महानगरपालिका निवडणुका अजून जाहीर झालेल्या नाहीत त्या जाहीर होऊ द्या आणि त्यानंतर तुम्ही हा प्रश्न विचारा पण ठीक आहे मी एवढंच म्हणतोय की लोकांची इच्छा आहे लोकांच्या भावना आहेत आणि लोकांचा रेट आहे आणि स्वतः राज ठाकरे यांनी व्यासपीठावरून सांगितलेलं आहे की बाळासाहेब ठाकरेंचं स्वप्न साकार करू आणि माननीय उद्धव ठाकरे म्हणालेले आहेत लोकांच्या मनात जे आहे किंवा महाराष्ट्राच्या मनात जे आहे ते होईल आणि तुमच्या मनात जे आहे ते होईल फार चर्चा न करता आपण त्या गोष्टीला वेळ द्यायला पाहिजे योग्य वेळी योग्य निर्णय होत असतात बोला पुढे मुंबई काय बरं ते सत्ताधारी मूर्ख लोक आहेत सत्ताधाऱ्यांचं डोकं ठिकाणावर आहे का मुंबईचं दिल्लीच्या वाटेवरचं पायपुसणं केलं या लोक मुंबादेवीचं आम्हाला सांगू नका हो ही मुंबई मराठी माणसाची आहे महाराष्ट्राची राजधानी आहे आणि काही धनिक शेठ गुजरातचे आणि राज्य करते मुंबईला त्यांची बटीक बनवू इच्छितात म्हणजे तोच अर्थ आहे मी काय शब्द वापरला त्यावर जाऊ नका परिस्थितीवर बोला धारावीच्या पुनर्वसनावर बोला धारावीच्या निमित्तानं अडाणीला जी भूखंडानं आंघोळ घातली जाते त्याच्यावर बोला मुंबईतल्या मराठी माणसाला हद्दपार केलं जाते त्याच्यावर बोला हे होत नाही ना, ना। याचा अर्थ मुंबई तुमची बठीक आहे मुंबईचा उल्लेख यापूर्वीसुद्धा दिल्लीची तजेलदार वेशा असा संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यात सर्व संयुक्त महाराष्ट्राच्या नेत्यांनी केलेला आहे हे जे माझ्यावर टीका करतायत त्यांनी इतिहास समजून घ्यावा महाराष्ट्राचा दिल्लीची तजेलदार वेशा आणि त्यातून आंदोलन झालं कळलं हे आम्हाला तुम्ही शब्द काय वाक्य काय संस्कृती काय आदिवासी शिकवू नका हे सगळे भडवे आहेत रणके आहेत रणके दिल्लीचे दिल्लीचे मुंबई मुंबई लुटायला निघालेले त्याने काय मला आम्हाला शिकवायचं शी? मराठी माणसाला काय आहे शब्द तो मुंबई लुटली जाते मुंबई तोडण्याचं कारस्थान आहे मराठी माणसाला इथून हकललं जाण्याचं कारस्थान आहे धारा होईत त्याचं ज्वलंत उदाहरण ज्वलंत उदाहरण आहे छत्रपती शिवाजी महाराजांचे बारा किल्ले हे युनोस्केनं वारसा यादीत टाकले याच्या त्या सोहळे सुरू आहेत सर्वत्र भाजपचे हे तुम्ही तुमचा काय संबंध आहे किल्ले तुम्ही बांधले सुद्धा महाराष्ट्रातल्या अनेक ऐतिहासिक वास्तूंना हा दर्जा मिळालेला आहे पश्चिम घाटापासून अनेक ठिकाणी आम्हाला माहिती आहे हे राजकारण करायचं नाही शांतपणा करू नका राजकारणाचा हे तुमचं तुम्ही बघा बोला त्याच्यावरती विधानसभेत उद्या वक्तव्य करू द्या व्हिडिओ मॉर्फ केलाय की काय केलंय हे फॉरेन्सिक लॅब ठरवेल ना हे फॉरेन्सिक लॅब लॅब ठरवतो फॉरेन्सिक लॅब जी असते ती ठरवते काय आहे ते आणि तो व्हिडिओ का आम्ही काढला आहे ओरिजिनल पण आहे आणि व्हायरल सुद्धा आहे बघा त्याच्यावरती आता चर्चा करण्यापेक्षा मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन कर शिंदे गटाचे जे भ्रष्ट मंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परणे फुके यांनीच केलेले आहे भाजपचे मंत्री भाजपचे नेते क्या मुझे नाम बता सकते हैं सत्ताधारी होगा जो मिस पर टिका कर इस देश के ऐसे बहुत से शहर हैं मुंबई जैसे जिनको मोदी शाह जी की जो उद्योगपति है वो रखेल बनाकर बैठे हैं सिर्फ मुंबई नहीं है अपने व्यापार के लिए बिजनेस के लिए और ये शब्द मैंने पहले बार इस्तेमाल नहीं किया है अगर ये लोग पढ़ने लिखने वाले हैं तो मैंने ये शब्द और हमारे पहले महाराष्ट्र के नेताओं ने ये शब्द कितने बार इस्तेमाल किया वो ढूंढ लीजिए खास करके संयुक्त महाराष्ट्र का जो आंदोलन हुआ था तब भी यही शब्द का इस्तेमाल किया था कि मुंबई को दिल्ली वाले ने रखेल बनाकर रखा है जिस तरह से का प्रोजेक्ट गौतम अडाने को दिया गया है और पूरे मुंबई उस बहाने अडाने के हाथ में दी है तो मेरा शब्द का इस्तेमाल ठीक है मैंने ठीक कहा है ऐसे देश में बहुत से शहरों का और गांवों का गाँवों को इस तरह से दिल्ली ने रखेल बनाकर बेच दिए है हाँ लाई होगी ना जहा भ्रष्टाचार है वहां स्थगिती लाना ही चाहिए ना अगर आज उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते है, तो धारावी डेवलपमेंट प्रोजेक्ट को भी वो स्थगित देते क्योंकि वहां भ्रष्टाचार है धारावी के नाम पर पूरी मुंबई को लूट लिया जाता है तो ऐसे प्रोजेक्ट को स्थगिती देनी चाहिए आणि व्हायरल सुद्धा आहे बघा त्याच्यावरती आता चर्चा करणार आहे मी मुख्यमंत्री फडणवीस यांना एक आवाहन करते शिंदे गटाचे जे भ्रष्टमंत्री आहेत संजय राठोड यांच्यावरती भ्रष्टाचाराचा आरोप परणे फुके यांनीच केलेले भाजपचे मंत्री भाजपचे नेते त्यानंतर संदीपान भुमरे दीडशे कोटी काय दीडशे एकर जमीन दीडशे कोटीची जमीन ड्रायव्हरच्या नाव मला पण त्याच्या ड्रायव्हर व्हायला असे अनेक लोक मला सांगतात आम्हाला त्यांचा ड्रायव्हर करा गरिबी हटवण्यासाठी त्यानंतर कालचे महाशय अशा अनेक जे मंत्र्यांचे जे घोटाळे समोर आलेले आहेत त्यांची एकत्रित एसआयटी नेमली पाहिजे एकत्रित क्लस्टर पद्धतीने जसे एकत्र डेव्हलपमेंट करतात ना हां तसं क्लस्टर चौकशी यांची केली पाहिजे एक मोठी

असं कोण म्हणत आहे त्यांनी व कोणत्या प्रकल्पांना स्थगिती का दिली का दिली पण आज जर उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असते तर त्यांनी धारावीतल्या भ्रष्ट प्रकल्पाला अडाणीच्या नक्की स्थगिती दिली असेल जिथे भ्रष्टाचार आहे जिथे अनागोंदी आहे तिथे स्थगिती द्यावीच लागते है. का देऊ नये म्हणजे आज जर उद्धव ठाकरे या राज्याचे मुख्यमंत्री असते तर धारावीमध्ये धारावीच्या निमित्तानं मुंबईमध्ये जो भूखंडाचा घोटाळा सुरू आहे बरं का त्या प्रकल्पाला नक्कीच आम्ही त्यांना स्थगिती द्यावी अशी मागणी केली असते आणि त्यांनी ती दिली असते देवेंद्र फडणवीस बरोबर बोलत आहेत बरोबर बोलत आहेत भ्रष्टाचाराला मुक्त रान देणारे जे प्रकल्प होते त्याला आम्ही नक्कीच स्थगिती दिली असते आता काय शक्तीपीठ रस्ता आहे त्यालाही स्थगिती दिली असते हा रस्ता कशा करताय हा रस्ता महाराष्ट्राच्या हितासाठी नाही आहे हे लक्षात घ्या हा रस्ता सुद्धा अडाणीसाठीच आहे इंटरनॅशनल सुद्धा अडाणीसाठीच बनतोय पण तुला लक्षात घ्या हा सुद्धा अडाणीसाठीच बनतोय प्रत्येक प्रकल्प या महाराष्ट्रातला आणि देशातला जर अडाणीसाठी बनत असेल तर मला असं वाटतं अशा प्रकल्पांना स्थगिती देणं गरजेचं आहे तर मराठीचा मुद्दा आहे ना आल्यावर बघू आता बोलून कसं काय तुम्ही बोलतो येऊ द्या मुंबई आहे महाराष्ट्र आहे आम्ही कुठे जबरदस्ती करतो त्यांच्यावरती आमची लढाई शालेय शिक्षणात प्राथमिक शिक्षणातला जो हिंदीचा फोर्स केला जातो दबाव टाकला जातो त्याविरुद्ध आहे की भोजपुरींच्या डोक्यात काय आमच्या मित्रांच्या गेल्या माहीत नाही त्यांनी निवड अभ्यास केला पाहिजे आंदोलन महाराष्ट्रात का चाललेलं आहे तुमच्या भोजपुरी लोकांवरती तिकडे येऊन शाळेमध्ये मराठीत लादली तर तुम्ही स्वीकारणार आहात का, ला? का लाद ते गुजराती लादली तर स्वीकारणार आहात का पंजाबी लादली तर स्वीकारणार आहात का नाही ना तसाचा महाराष्ट्रातला लढा आहे जरा समजून घ्या चला वाने त्याच्यामध्ये वाढ झाली पाहायला मिळते काही ठिकाणी महाराष्ट्र भरात महाराष्ट्र भरात सुंदर देशा काय दगडांच्या देशा वगैरे आहे ना ते आता बेवड्यांच्या देशा करायचं झालंय त्यांचं बेवड्यांच्या देशा ज्या पद्धतीनं मद्य परवानांचं वाटप झालेलं आहे त्या भुमरेच्या घरात किती मतदाचे परवाने मिळाले ते चेक करा म्हणा चौकशी करा फरडूसांना म्हणा चौकशी करा एकेका मंत्र्याच्या आणि सत्ताधारी आमदाराच्या घरात किती मद्य परवाने गेले आहेत ते यादी येईल आता आणि कशा पद्धतीने गेले आहेत चोवीस तासामध्ये ग्रामीण भागात जिल्ह्यात आमदारांच्या घरापर्यंत हे परवाने गेलेले चोवीस तासात मुंबईतील <laughs>